असेही होऊ शकतं. नुकतीच एक गोष्ट माझ्या वाचनात आली. एक लहान मुलगी, साधारण 8 ते 9 वर्षाचं तिचं वय, एक नाही दोन नाही, सलग 8 महिने या मुलीला खोकल्याचा त्रास होत होता. अर्थातच आई वडील खूपच हवालदिल झाले आणि एका डॉक्टरकडे तिला उपचारासाठी घेऊन गेले. आता लहान मुलांचा खोकला, ही वाढत असलेली थंडी, त्यानंतर वातावरणामध्ये वाढत गेलेलं धुलीकणांचं प्रमाण म्हणजेच प्रदूषण, असे सगळे गृहीत धरून या सर्व कारणांचा या लहानग्या श्वसनसंस्थेवर काय काय परिणाम होऊ शकतो हे सर्व गृहीत धरून त्या मुलीवर उपचार सुरू झाले. पण काही केल्या या उपचारांना सकारात्मक प्रतिसाद मिळेना. तेव्हा उपचार करणारे तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा अवाक झाले. मग त्यांनी अजून 2-4 चाचण्या सांगितल्या श्वसनसंस्थेच्या बाबतीत, काही आपल्याकडून चुकून काही राहून जाऊ नये आणि या उपचारांना सकारात्मक प्रतिसाद का मिळत नाही याचं कारण नीट स्पष्ट व्हावं म्हणून त्यांनी त्या आपल्या हवालदिल झालेल्या आईवडिलांना तिच्या काही चाचण्या करून आणायला सांगितल्या. बरं, त्याही केल्या 8-10 दिवसात, तरीही त्या उपचारांना कोणताही प्रतिसाद मिळेना. या लहान मुलीचा खोकला काही केल्या थांबेना. एक दिवस सकाळी सकाळी कन्सल्टन्सी उघडल्या उघडल्या त्यांनी तिच्या आईला सांगितलं, तिला घेऊन या. अपॉइंटमेंट सकाळच्या प्रहरातली दिली, साधारण 9-9:30चा सुमार. आता ती पण वर्किंग वुमन होती, म्हणजे या मुलीची आई, त्यामुळं साहजिकच सकाळचं लवकरात लवकर आवरून तिच्या मॉर्निंग स्कूलला दांडी मारावी लागली. अर्थात तिच्या त्या टीचिंग स्टाफला सांगूनच ती एक दिवस रजेवर राहिली.
आणि स्वतःला मात्र रजा नाही म्हणून लवकरात लवकर 9-9:30ची अपॉइंटमेंट घेऊन मस्टर गाठायचं या दृष्टिकोनातनं ती तयार होऊन मुलीला आपल्या स्कूटरवर घेतलं आणि निघाली. आता 8 वर्षाचं ते लेकरू, खोकला तर थांबत नाही आहे, 7-8 महिने झाले. उपचार करून डॉक्टरांनीसुद्धा हात टेकले, कोणत्याच औषधाला प्रतिसाद मिळेना. म्हणून सकाळी त्यांनी सर्व रिपोर्ट्स घेऊन त्या स्त्रीला बोलावलं. अर्थात तिच्या पप्पांना वेळ नव्हता, ते त्यांच्या त्यांच्या कामात गेले सकाळी निघून. आणि ही माऊली आपल्या त्या लहानग्या मुलीला घेऊन त्या कन्सल्टन्सीला पोहोचली. डॉक्टर अजून यायचे होते, त्यामुळं जी काही अटेंडंट त्यांची तिथे आली होती तिने या आईला आणि मुलीला welcome केलं, बसवून ठेवलं. 1-2 मासिकं चाळायला दिली तिच्या आईला. ती मुलगी खोकतच होती. अशा परिस्थितीत 10 ते 12 मिनटं ती नर्ससुद्धा या मायलेकरापासून 3 ते 4 फुटावरच खुर्चीवर बसून राहिली होती. तेवढ्यात कारचा हॉर्न तिला ऐकू आला. पण जशी ती त्या वातावरणातनं डॉक्टरांची बॅग आणायला म्हणून खाली कारपर्यंत जाऊ लागली तसं तिला खोकल्याची उबळ आली त्या अटेंडंटला. तिला हे समजेना की तिची तर तब्येत ठणठणीत होती आणि अचानक खोकला कसा आला. यथावकाश डॉक्टरांना घेऊन ती वर आली. डॉक्टरांनी त्या लहानग्या मुलीकडे बघून एक मस्त स्मितहास्य टाकलं. कशी आहेस बाळा, बरी आहेस का, असं विचारत डॉक्टरांनी आपलं चेंबर गाठलं. एक 5-10 मिनटं या माऊलीला आणि त्या लेकीला बाहेर वाट बघावी लागली. पुन्हा ती अटेंडंट बाहेर येऊन बसली आणि डॉक्टरांची बेल वाजली म्हणून आत गेली. आत गेल्यावर डॉक्टरांनी त्या अटेंडंटला तिथंच थांबायला सांगितलं आणि मग बाहेरच्या पेशंटला बोलावलं. तसे अजून एकच पेशंट बाहेर आला होता. ही माऊली त्या आपल्या लेकीला घेऊन त्या डॉक्टरच्या चेंबरमध्ये गेली. तसं त्यांनी खूण केली तिच्या आईला की तुम्ही त्या चेअरमध्ये बसा. तिच्या बाजूलाच ती अटेंडंट उभी होती. त्या लेकीची माऊली घड्याळाकडं बघत आपलं मस्टर गाठण्याच्या विवंचनेत अधूनमधून घड्याळ बघत बसून होती आणि डॉक्टरांनी या लहानगीला आपल्या टेबलवर बोलवलं आणि तिचं रिपोर्ट्स वाचल्यानंतर पुन्हा चेकिंग सुरू झालं.
दिलेल्या औषधांच्या चिठ्ठ्या आहेत का, प्रिस्क्रिप्शन्स आहेत का, असं त्यांनी त्या माऊलीला विचारलं. तेव्हा तिने पर्स उघडली आणि सगळी प्रिस्क्रिप्शन आजपर्यंतची स्टेपल करून ठेवलेली डॉक्टरांपुढे ठेवली. डॉक्टर 5 ते 10 मिनटं त्या सगळ्या दिलेल्या ट्रीटमेंटच्या क्रोनॉलॉजी बघत बघत व्यग्र होते. तेव्हा अचानक त्या अटेंडंटला पुन्हा एकदा खोकल्याची उबळ आली. डॉक्टरांनी मोठ्या आत्मीयतेने आणि प्रेमाने तिला विचारलं, काय गं, बरं नाही आहे का? मला सांगायचं काल, आज आराम करायचास, काही तुला टेम्परेचर वगैरे वाटतंय का? तेव्हा ती अटेंडंट बोलती झाली, नाही डॉक्टर, सकाळपासूनच थोडासा तुम्हाला आणायला यायच्या आधी एकदा उबळ आली आणि आत्ता एकदा आली. आणि मग ती अटेंडंट नंतरचं जे वाक्य बोलली त्याच्याने डॉक्टरांची एकदम खाडकन जाग आल्यासारखी अवस्था झाली. ती अटेंडंट बोलली, डॉक्टर साहेब, मला एक तुम्हाला सांगावंसं वाटतं. हां, बोला ना. या मॅडम आपल्या कन्सल्टन्सीमध्ये आल्या सकाळी आणि त्यांनी जो काही परफ्यूम लावला आहे त्याच्या वासाने मला खोकल्याची उबळ आली असं मला वाटतंय. आणि आत्ता दुसऱ्यांदा आत्ता त्या माझ्यापासून अजून जवळच्या अंतरावर आहे आपल्या या चेंबरमध्ये, आणि मग मला पुन्हा एकदा तशीच खोकल्याची उबळ आली. काय या परफ्यूमचा तर माझ्यावरती काही असर झाला नसेल ना? डॉक्टरांची ट्यूब क्षणात पेटली आणि त्यांनी त्या माऊलीला विचारलं, आपण हा जो परफ्यूम वापरताय हा कदाचित ज्या पद्धतीने माझ्या अटेंडंटला खोकल्याची उबळ येते आणि असाच काहीसा खोकला तुमच्या मुलीचा मला गेल्या 15 दिवसात जाणवतोय आणि तुम्ही म्हणताय की गेले 6-8 महिने हा खोकला कमी होत नाही आहे. त्यामुळं आपण एक काम करूयात, या मुलीची ट्रीटमेंट सगळी आता स्टॉप करतोय मी. तुम्हाला एक विनंती करेन की तुम्ही जो परफ्यूम वापरता तो बंद करा आणि 8 दिवसांनी या मुलीला घेऊन मला भेटायला या. इतकाच सल्ला दिला आणि सर्व औषधं सत्वर बंद करा. कोणतंही टॉनिक हिला द्यायचं नाही आहे, कोणत्याही गोळ्या हिला द्यायच्या नाही आहेत. या लहान मुलीवर आत्तापर्यंत दिलेल्या गोळ्या हा कदाचित अत्याचार झाला आहे असं मला वाटतंय. इतकं परखड मत त्या डॉक्टरांनी व्यक्त केलं. त्या माऊलीचं लक्ष या सल्ल्यापेक्षा घड्याळाकडे जास्त होतं, कारण तिला मस्टर गाठायचं होतं मुलीला घरी सोडून. त्यामुळं तसं तिने ऐकलं, पण तिने नीट ऐकलं की नाही याची खात्री डॉक्टरांना वाटेना, म्हणून त्यांनी पुन्हा एकदा बजावून सांगितलं, उद्यापासून हा परफ्यूम तुम्ही वापरणार नाही आहात. घरात असलेल्या बाटल्या या मुलीपासून खूप लांब बंद कप्प्यामध्ये ठेवा किंवा टाकून द्या.
आणि 7 दिवसांनी तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम दिसतील, तिला माझ्याकडे घेऊन या. पण येताना तुम्ही हा परफ्यूम कधीही लावायचा नाही आहे, स्वतः वापरायचा नाही आहे. इतरांना या परफ्यूमची ॲलर्जी होऊ शकते, तर तुमच्या मुलीला का नाही असावी? This is my last conclusion. असं सांगून त्यांनी त्या माऊलीची पाठवणी केली. ती माऊली स्कूटर चालवताना विचार करत होती आणि तिच्या मनामध्ये एक गिल्टी फिलिंग येऊ लागलं. अरे, आपल्या परफ्यूममुळं आपल्या मुलीला 8 महिने हा खोकला झाला. आणि तिला हे जाणवायला लागलं की समाजामध्ये असंही होऊ शकतं. आणि खरं आहे, काही लोक सेन्सिटिव्ह असतात. काही लोकांना अगरबत्ती, धूप याचा वास, तो जरी सुगंध असला तरी तो इरिटेटिंग वाटतो, नकोसा वाटतो. का होतं असं? कारण बऱ्याचशा लोकांना या अगरबत्ती, धूप, मग तो कुठलाही खडी धूप असो, पावडरचा धूप असो, लावलेला धूपची बत्ती असो, अगरबत्ती असो, कितीही सुवासिक असो, त्या वासांचा त्रास होणारी पण माणसं आहेत. त्याच पद्धतीने काही फुलांच्या सुगंधांनी सुद्धा कित्येक लोकांना ॲलर्जी होते. अशीही माणसं आहेत. एक तर व्यक्ती मी अशी स्वतः पाहिली डोळ्याने की जी धूप आणि अगरबत्तीचा वास सुरू झाला तर ती ॲबनॉर्मल व्यक्तीसारखी झटके द्यायला लागते. विचित्र त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव होतात आणि जेव्हा ती अगरबत्ती किंवा धूप त्याच्यापासून दूर नेतो आपण, त्यानंतर ती 10 मिनिटांनी नॉर्मल होते. म्हणजेच या पद्धतीची ॲलर्जी नक्की असू शकते. त्यामुळं परफ्यूम, सुगंधी साबण, सुगंधी डिटर्जंट या गोष्टींची आपल्याला ॲलर्जी होते का? आपल्या घरामध्ये कोणाच्या प्रकृतीमानात अचानकपणे कोणते मोठे बदल होतात का? मग आपण वापरत असलेल्या वस्तूंमध्ये, आपण वापरत असलेल्या परफ्यूममध्ये, डिटर्जंटमध्ये जे काही आपण सुगंध घरामध्ये पसरवण्यासाठी वापरतोय, भले ती धूप असो, अगरबत्ती असो, कपड्यांना चांगला गंध यावा म्हणून सुगंधी डिटर्जंट वापरत असो, या गोष्टींचा काही विपरीत परिणाम आपल्या तब्येतीवर होतो का? आपल्या कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीला या गोष्टींची ॲलर्जी होते का? आपल्या स्वतःला या गोष्टींच्या वासापासून, जो पूर्वी आपल्या आयुष्यामध्ये हा सुगंध नव्हता, त्यावेळेस आपल्याला आत्ता होणारा त्रास होत होता का? अशा थोड्याशा काही गोष्टींचं जर आकलन माणसाने केलं तर मला नाही वाटत की कुठेतरी अयोग्य ट्रीटमेंट त्याला दिली गेली जाईल किंवा डॉक्टरांच्या दृष्टिकोनातनं ती योग्य ट्रीटमेंट असूनसुद्धा त्याच्या शरीराला काही अपायकारक गोष्टी होऊ शकतील असं वातावरण निर्माण होणार नाही आणि कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीला तब्येतीचा असा काही धोका उत्पन्न होणार नाही याच्याकडे आपल्याला लक्ष देणं होईल.
नितांत गरजेचं झाल्यात या गोष्टी, कारण माणसांची गर्दी दिवसेंदिवस सगळीकडे वाढत चालली आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण चांगला परफ्यूम वापरावा, डिओडरंट आपण रोज वापरावा, आपण गेल्यानंतर आपल्या घामाचा वास लोकांना येऊ नये, ही काळजी घेणं सामाजिक हिताच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. पण आपण वापरत असलेला परफ्यूम, डिओडरंट याची आपल्या कुटुंबात कोणाला ॲलर्जी होते का? आपण ज्या क्षेत्रात जातो त्या क्षेत्रात कोणी असा ॲलर्जिक पर्सन आहे का? कुणाला आपल्या या परफ्यूममुळं, डिओडरंटमुळं आपल्या सर्कलमध्ये काम करणाऱ्या कलिग लोकांपैकी कुणाला याचा त्रास होतो का? कुणाला अचानक श्वास गुदमरल्यासारखं वाटतं का? कुणाला काही कफचा त्रास होतो का? कुणाला खोकला येतो का? अशा सगळ्या गोष्टींचा आपण थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळं हा जो किस्सा मी वाचनात माझ्या आला, लहान मुलीचा खोकला 6, 7, 8 महिने न थांबणं आणि त्यानंतर या परफ्यूममुळं त्या डॉक्टरच्या अटेंडंटला खोकला लागल्यावर तिने ती शंका व्यक्त करणं आणि मग डॉक्टरांनी तो प्रयोग करून बघणं, एक आठवड्यानंतर या डॉक्टरांना सकारात्मक त्या मुलीमध्ये बदल दिसून आले. ज्या मुलीला 7-8 महिने औषध देऊन पण खोकला थांबला नव्हता, तिच्या खोकल्यामध्ये थोडीशी कमतरता त्यांना 7 दिवसात जाणवली. पुन्हा एकदा त्यांनी तिला पुढच्या 7 दिवसांनी बोलावलं आणि त्या माऊलीचे धन्यवाद मानले की तुम्ही तो परफ्यूम वापरणं बंद केलं आहे, तुम्ही परफ्यूम वापरत नाही आज सध्या, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. कदाचित यामुळंच तुमच्या मुलीला त्रास झाला आहे, तरी पण पुढच्या 7 दिवसात तुम्ही ऑब्झर्व करा आणि तिला पुन्हा एकदा घेऊन या आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा काही टेस्ट करायला लावेन, त्याच्यामध्ये जर आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट्स आले तर तिच्या खोकल्याचं कारण केवळ तुमचा परफ्यूम आहे असंच आपण नक्की कन्क्ल्युजनला येऊया. आणि खरोखर तसंच झालं की पुढच्या 7 दिवसात पुन्हा एकदा त्या मुलीला घेऊन ती माऊली गेली आणि खोकला अक्षरशः 10 ते 20%च राहिला आहे असं डॉक्टरांच्या निदर्शनास आलं. म्हणजेच हा खोकला कोणताही आजार नसून it is allergic असं ते निदान निघालं. आणि मग ॲलर्जी कशाची झाली? आई वापरत असलेल्या परफ्यूमची. म्हणजे तुम्ही आम्ही उगीच स्वतःला सेंटेड ठेवण्याच्या नादामध्ये आपल्या घरातल्या लहानग्यांना, आपल्या घरातल्या प्रतिकारशक्ती कमी असलेल्या एखाद्या व्यक्तीस कोणत्या तरी आजाराच्या खाईत ढकलत आहोत याची जाणीवसुद्धा आपल्या थोरामोठांना नसते, हे सिद्ध झालं. त्या मुलीला ज्या काही यातना झाल्या 7-8 महिने, त्या यातना अतिशय वेदनादायी यातना होत्या तिच्या.
कारण खोकून खोकून तिची कधीकधी पोटात दुखायचं, बरगड्या दुखायच्या, अशाही तक्रारी तिने त्या डॉक्टरांकडे केल्या होत्या. मित्रांनो, कुठेतरी समाजात एक जागृती निर्माण व्हावी. कोणत्याही घरामध्ये जर पूर्वी आपण वापरत नसलेल्या काही वस्तू वापरणं सुरू झालं असेल आणि जर पूर्वी आपल्याला नसलेले त्रास या काही वस्तू वापरल्यानंतरच्या काळामध्ये सुरू झाले असतील तर आपण त्या वस्तू वापरणं बंद केल्यावर थोडासा स्वतःचा अभ्यास करता येईल का? कुटुंबातल्या ज्या व्यक्तीला त्रास झाला आहे त्या व्यक्तीला आराम वाटतो का, याबाबत आपल्याला अभ्यास करता येईल का? अशा गोष्टींकडं बारीक लक्ष देऊन जगणं हे प्रत्येकाच्या हिताचं आहे, असंच या उदाहरणावरनं सिद्ध होतं आहे. सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलवर मला हा विषय आवडला आणि जे काही घडलं आहे ती एक सत्य घटना आहे. त्याच्यातून समाजाने थोडंसं जागरूक राहावं. प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तींनी थोडंसं जागरूकतेने आपल्या घरातल्या लहान मुलांकडे लक्ष द्यावं. त्यांच्यात होणारे बदल आणि घरात वापरल्या जाणाऱ्या वस्तू यांचा काही ताळमेळ बसतो का, या गोष्टींचासुद्धा अभ्यास करावा. याच सदहेतूने हा व्हिडिओ बनवला आहे. जास्तीत जास्त कुटुंबांपर्यंत अशी माहिती पोहोचवण्यासाठी तुम्ही नक्की मला मदत कराल याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, सोशल अवेअरनेस कॅटेगरीतल्या व्हिडिओंच्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? समाजजागृतीसाठी प्रवी हे जे काही कार्य करतोय त्याबद्दल तुमच्या मनातल्या भावना काय आहेत? व्यक्त व्हा. व्यक्त होण्याने माणसाचं व्यक्तिमत्व सुधारत जातं असं मी कुठेतरी वाचलं आहे, कुठेतरी ऐकलं आहे आणि मला तरी ते खरं वाटतं. <laughs> म्हणूनच मी गेली 5 वर्ष आणि काही महिने माझ्या मनात येईल तसा जे मला असं वाटतं की सोशल अवेअरनेस कॅटेगरीमध्ये लोकांच्या हिताच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींबद्दल मी नक्की अतिशय परखडपणे व्यक्त होत आलो आहे. व्यक्त होता होता हे 5 वर्ष आणि काही महिने कसे गेले ते कळलंच नाही आणि 8970 व्हिडिओंचा टप्पा आपण कधी पार केला तेही समजलं नाही. असंच प्रेम तुमच्याकडनं मला मिळत राहील याच अपेक्षेने या व्हिडिओ तिथंच थांबतो. पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi's show. Pravi Prashant Vijay Raje is my full name. Pravi या नावाने मी या कलाक्षेत्रात वावरतोय गेली अनेक वर्ष आणि एक निवेदक, एक मराठी आणि हिंदी कवी, एक प्रेरणादायी विवेचक आणि आजकाल एक यूट्यूबर अशी माझी वाटचाल गेल्या अनेक वर्ष एक स्टेज आर्टिस्ट, एक स्टेज परफॉर्मर या दृष्टिकोनातनं आणि एक निवेदक या नात्याने सुरू झालेला हा प्रवास एक यूट्यूबर, 8970पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड करणारा एक यूट्यूबर, एक मराठी आणि हिंदी कवी या दृष्टिकोनातनं हा प्रवास असाच सुरू आहे. अर्थातच आईवडिलांचे आशीर्वाद आणि तुम्हा सर्वांचं प्रेम हेच माझं भांडवल आहे आणि हे भांडवल कधीही कमी न होणारं भांडवल घेऊन मी चाललो आहे याची मला जाणीव आहे. त्यामुळं तुम्हाला मी असाच भेटत राहील.
पाहत रहा, ऐकत रहा कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल.